रंगा बघा मित्रांनो. आजा नमस्कार. काय शर्यत बघायला आलाय काय? काय आता जनरलमध्ये कोणतं बैल नंबर येईल?
काय काय कोणचा येईल आता काय?
हा, कोणाचा येणार? संदीप दादांचा येणार काय बोंद्रे सरकारचा येणार?
हरण्या कोणाचा आहे?
हा, संदीप दादा पाटील. हा, तू हरण्याप्रेमी आहेस काय? हा, नाद एकच. मित्रांनो, मी आलोय बेनाडी येथे आणि भव्य दिव्य एक लाखाचं जनरल बैलगाडी शर्यत आहे आणि हे मैदान ठेवलेलं आहे कागल यांनी, कागलच्या शर्यतप्रेमी हां अमित गुडगुडे यांनी. आणि शर्यत शौकीन बघा, तुम्ही पाहू शकता, हे खचाखच मैदान भरलेलं आहे बघा, पाहू शकताय शर्यत शौकीन बघा. हे बघा इकडं पण आहे बघा, बारकी बारकी पण आहेत. हे बघा, नाद एकच. कोणतं बैल मारणार मैदान?
हरण्या.
हरण्या. आणि इकडं बारकी पण आहेत बघा. हे बघा, काय करायला रे तुम्ही मैदान बघाय? चला तर पाहूयात भव्य दिव्य जनरल बैलगाडी शर्यत. आले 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 आले. ए जनरल बैलगाडी शर्यत. रंगा बघा मित्रांनो.
पुढे दोन्ही जाऊन लई मोटरसायकल पाठीमागणे यायला तुमच्या पंच कमिटीच्या गाडींना विशेष सूचना आहे, काही मोटरसायकल तुमच्या मागण्या आल्या, त्यामुळे तुम्ही शेवटला दोन लागला, एकला लागला सांगोला राजा मेटकरी.